दरबारी आधी पातेलं तिकडं.
तर मित्रांनो आपण आत्ता आलेलो आहे. तर आपली भेंडी लावलेली आहे एक एकरभर, तर ती बघायला आलो होतो. मित्रांनो मस्त आहे, आपण कारल्याकडे चाललेलो आहोत. तर कारले बघायला. तर मित्रांनो कारल्याची शेती आहे आपली.
रोजचा वीस किलो माल सापडला दोन नाही दोन दिवसात.
हे जास्त जास्तच.
असं सगळं थोडं थोडं असलं म्हणजे मग पैसा होतो. एकच नुसतं वांग्यात म्हणलं की काय
वांगे काढलं की झालं खर्चाची बॉम्ब.
मग काय
फुलायची.
नाही, फुलं पण जाम आहे.
तर ही बघू शकता शेती आपली.
काय बारका माझा लागलाय.
हो का कारलं असं सरळ पाहिजे हो का, बरीच गावते. हा तोडा लागते उद्या का हो का इथं एक बरं का, त्या चार पाच किलो गावतेली की
बोलते पाच किलो जायचं वेगळे गावाला.
दहा एक किलो.
कशी आहे मित्रांनो आपली कारल्याची शेती.
त्यांनी काढलं का गुरु? पण एवढं नसेल वांग्याचं.
कसं आहे मित्रांनो ती.
कार आहे, कार पडते पुढे. कार आहे रे इथं बाबा.
हो हो.
करपा काढायचा आहे. पुढे करपा काढायचा.
पाणी हटत नाही का त्या तुम्हाला?
काय पाणी समजा पाणी काय तिकडे विहिरी दाबा दाबा कर.
आज पाऊसच होतोय अजूनपर्यंत.
काय पाणी नाही दिलं तरी खालनं पाणी भेटतेच.
नाही कसं भेटेल पाणी सोडावं लागते.
पण पाऊस झालाय त्याच्यामुळं.
हो डेसा
हम्म. कुठे
ते काय
पोरे कार खाली बघ पडती.
काय आलंय बाई पिवळं पिवळं?
कारल्या तो वांगी मोठी काय काय
गिट्टी नसावी की गिट्टी बी कारली का ते एवढीशी असते ही काय एवढीशी छोटी.
हा कसली असली
त्याचं बी वेगळं.
अर्धा एकर कारली आहे. नाही झालं. तिच्या तिच्या केलेल्या आठवड्या गावलं का नाही?
हम्म
आता उन्हाळ्यापर्यंत हातच नाही, आता दत्त जयंती लावायची परत गावात, परत ती चालू होईल पाडव्याला वाघ कसं येत असेल तारावर काय करायचं वाढायचं आपण.
मग काय तर
मित्रांनो, हे बघू शकता आपलं कांद्याचं बी आहे. तर मित्रांनो, कसं वाटतं आमची शेती? तर आता चाललोय आपण झालेले फेरफटका मारून त्या कारल्याची, परत भेंडीची सर्व तरकारी केली त्याची. हा काय सुगंध आहे, एकदम गावरान शेपू.
जरा आता
तर मित्रांनो, खायला या. मित्रांनो, शेपू बघू शकताय तुम्ही. काय करते
करायला घे.
ते शेपू बघा कशी आहे गावरान एकदम. तर मित्रांनो, ही आमची गाय आहे, ही छोटीशी तर ही आहे आणि तिचं वासरू. मित्रांनो, इकडच्या बाजूला पाणी बघा चालू. तर मित्रांनो, आपण आता आलोय मका न्यायला मस्तपैकी छानपैकी. तर मित्रांनो, आपण ही मका न्यायला आलेलो आहोत. तर तिकडे आपला मामा तोडतोय मका.
खालनं सोडल्यावर फुगल मारते.
सावधानी मारून गेला औषध नको ते मोठं नको व्हायचा वाय काय होत नाही उसाला. परत लांबत गेलं की लांबत. हा हा मग दिवस दिवस झाला त्याचं आपलं.
किती दिवस झाला दिवाळीच्या आधी लावला यार.
तारखेला पाहुणं म्हणलं गेला इथे फोन करून.
तर ही आमचं आहे छोटीशी दोन पिलं. हम्म बघा सोड ना त्याला. अरे शंभो बघा कसं करते येड्यागत.
पोराला आयुष्यभर
ती राहिली की तर हम्म
आपल्याला मिळेना असली भाजी.
का
तू काढ हे नुसतं.
व्हिडिओ काढतो की
आका त्या पोराच्या कामाचं बघ आणि लग्नाचं बघ आता, बसू नको शांत.
मग काय तर आता ते तेच करायचं.
हा.
बाद झाले त्याची नाटकं फिरायची.
मी मस्त एक मस्त मस्त गावरान भाजी घेतलेली आहे आता पुण्याला मित्र. काय मग काय करते त्याला. मस्त एक आता मित्रांनो आपण निघालेलो आहोत पुण्याला. त्यांना टिकाय नाहीत फुलं कळी. हे बघा किती घाणेरडं आहे. तर आपण आता मित्रांनो गर्दी बघा पब्लिक.
चिपळूणचं.
तर मित्रांनो आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे मस्तपैकी. तर बाहेरनंच, कारण गर्दी इतकी खतरनाक आहे ना, काय गर्दी आहे. चल मस्तपैकी खतरनाक पब्लिक आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण आलो गहू न्यायला मस्तपैकी. इथं तांदळाच्या भरपूर व्हरायटी आहेत. कोलम राईस पन्नास रुपये. हे प्रकाश दे ना दुसरं डाळी. तर आत्ताचं वातावरण बघा किती छान आहे. अगं दोन घेतलेत की. तर ना मित्रांनो आता चाललोय आपण मार्केटला, कारण गेले पंधरा दिवस आपल्या मेसला सुट्टी होती, त्यामुळे आपण मार्केटला गेलो. तर आता चाललोय मार्केटला भाजी आणायला. पंधरा दिवस झाले मम्मी. तर आता जाऊया आपण मार्केटला, बघूया काय नवीन भाजीपाला आलाय का, का तुटवडा पडलेला आहे ते बघूया. आता डायरेक्ट चाललोय. तर दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, आता सर्व संपलेलं आहे. तर आता डायरेक्ट मार्केटला भेटू. तर मित्रांनो आपण आत्ताच घरी आलेलो आहोत डबे देऊन. तर दुपारचे डबे देऊन झालेले आहेत. तर गाडी पण चार्जिंग लावलेली आहे. आता जरा थोडंसं शिकूया नवीन काहीतरी, आता बसून शिकूया.
तर मित्रांनो, आपण आता आलो डबे द्यायला छानपैकी वाट. तर आपलं कुत्रं वाट वाट बघतोय. ऊन आहे भरपूर. तर मित्रांनो, आपण आता आलो डबे द्यायला. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांचं स्वागत करतो Rupeshraje Balgude Vlogs मध्ये. तर पोलीस भरतीचे शंभर दिवस या नवीन सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आता पोलीस भरतीचं डेली अपडेट्स देणार आहे. शंभर दिवस नियोजन आहे. तर पोलीस भरतीचे शंभर दिवस अपडेट असणार आहे. कसं ही नवीन सिरीज चालू केलेली आहे आपण आजपासून. तर मित्रांनो, मस्तपैकी शंभर दिवस पोलीस भरतीचे त्या चॅलेंजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता ग्राउंडमध्ये पोचलेलो. तर ग्राउंडमध्ये कोणीच नाही. तर पाच वाजून दहा मिनटं झालेली आहेत. तर आता आपण रनिंग करू, वॉर्मअप करू आणि मग बघू शकताय अख्खं ग्राउंड मोकळं आहे. तर आता थोडंसं वॉर्मअप करून घेऊया मित्रांनो, पाय मोकळं करू मस्तपैकी. तर मित्रांनो, आता रनिंग करून घेऊया, फड रनिंग करू, त्यानंतर मग बाकीचा वर्कआउट करू. आता थोडंसं वॉर्मअप केलेलं आहे, नॉर्मल रन रनिंग करू. हा, तर मित्रांनो, आजची एक किलोमीटर रनिंग करून झालेली आहे. तर आता वर्कआउट करूया. तर मित्रांनो, आपली आता रनिंग करून झालेली आहे. तर वर्कआउट कंप्लीट झाले. शंभर दिवसाचा पहिला दिवस, सॉरी शंभर दिवसाचा शंभरावा दिवस आहे आजचा. कारण शे शेवटून सुरुवात करणार, शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव. तर आजचा शंभरावा दिवस आहे. तर आता चाललो आहे घरी, मग बाकी फ्रेश होऊ, थोडा थोडासा जरा नाश्ता करू.
तर मित्रांनो, आता चाललोय आपण डबे द्यायला. तर टायमिंग आलाय साडेआठ वाजले, डबे भरून झालेले. तर आता डबे द्यायला जाऊया. सकाळी व्यायाम व्यायाम करून मस्त आजचं वर्कआउट सेशन चांगलं मस्तपैकी झालेलं आहे. तर आता जाऊया डबे द्यायला. तर ही गंगूबाई अभ्यास करते, तर स्पेलिंगच पाठवायला तिला. सातवीला सातवीला गेली या. बघा, ही गंगू आहे, तिला अजून शब्द इंग्लिशचं स्पेलिंग पाठवाय नाही. तूप टाकून पराठा घेतलेला आहे आपण आता मित्रांनो.